राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार अपात्रता केसच्या निकालानंतर मुंबई हायकोर्टातून मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये जात वेगळी भूमिका घेतली. विशेष म्हणजे यानंतर काका शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादीतील नेते अजित पवार असा सामना महाराष्ट्राला पाहायला मिळाला. यानंतर आमदार अपात्रता केसचा मुद्दा समोर आला आणि विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्यासमोर सदरचे प्रकरण आले. यानंतर अनेक महिन्यांच्या सुनावणीनंतर आरोप प्रत्यारोप झाले, सुनावणी झाली. यानंतर अखेर विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांनी आपला निकाल देताना राष्ट्रवादीतील कोणत्याही गटातील ने आमदारांना अपात्र न करण्याचा निर्णय दिला. विशेष म्हणजे सदरचे प्रकरण एवढ्यावरच थांबले नसतानाच त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून देखील खरी राष्ट्रवादी म्हणून बहुमताच्या आधारे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनाच कौल देण्यात आला. यानंतर देखील आता सदरचे प्रकरण थांबले नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमका कोणाचा याचा निवाडा करताना विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवले. विशेष म्हणजे यामुळे कोणत्याही गटाचा आमदार अपात्र झाला नाही असा निकाल विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांनी दिला. यावर अजित पवार यांच्या गटाचे प्रतोद अनिल पाटील यांनी थेट आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयात याबद्दल याचिका दाखल केलेली आहे. विशेष म्हणजे यानंतर शरद पवार यांच्या गटातील राष्ट्रवादीतील दहा आमदारांना अपात्र न ठरवण्याच्या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्यासह शरद पवार गटाच्या दहा आमदारांना नोटीस बजावली असून त्यांना अकरा मार्चपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. खंडपीठाने बुधवारी विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांच्यासह आमदार जयंत पाटील, आमदार अनिल देशमुख यांच्यासह दहा आमदारांना नोटीस बजावलेली आहे. यामुळे आता मुंबई हायकोर्टात आमदार अपात्रता केसचा पुढील निकाल लागणार असल्याचे पाहायला मिळते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आमदार अपात्रता केसमध्ये मुंबई हायकोर्टात नेमकं काय घडेल याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.